लातूरला पहिली महिला आमदार मिळावी ही तर महिला डॉक्टरांची इच्छा. देशाला डॉक्टरांचा पुरवठा करणारी खान, लातूर पॅटर्न अशी ओळख प्रस्थापित करणाऱ्या लातूर शहर मतदारसंघाला पहिली महिला आमदार मिळावी अशी इच्छा शहरातील सर्व महिला डॉक्टरांनी व्यक्त केली आहे. डॉक्टर अर्चनाताई पाटील चाकूरकर यांच्या रूपाने ही इच्छा पूर्णत्वाकडे जाणार असून त्यासाठी सारी डॉक्टर मंडळी कामाला लागली असल्याचं चित्र शुक्रवारी दिसून आले. लातूर शहर मतदारसंघातील भाजपा महायुतीच्या उमेदवार डॉक्टर अर्चनाताई पाटील चाकूरकर यांच्या प्रमुख उपस्थितीत कस्तुराई मंगल कार्यालयात शहरातील महिला डॉक्टरांची संवाद बैठक संपन्न झाली. लातूर शहर मतदारसंघात आता परिवर्तनाची लाट आली आहे. अर्चनाताईंच्या रूपाने विकासाची दृष्टी असणारे नेतृत्व आपल्याला लाभणार आहे. बदल करण्याची हीच संधी असून या संधीचे सोने करावे असे आवाहन डॉक्टरांच्या वतीने यावेळी करण्यात आले. बैठकीचे सूत्रसंचालन डॉक्टर ऋतुजा आयाचित यांनी तर आभार प्रदर्शन रागिणीताई यादव यांनी केले. राष्ट्रगीताने कार्यक्रमाच्या बैठकीची सांगता झाली. या बैठकीत शहरातील बहुतांश महिला डॉक्टरांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. एकच गर्जना, पाटील अर्चना. यावेळी सर्व महिला डॉक्टरांनी डॉक्टर अर्चनाताई पाटील चाकूरकर यांच्या समवेत सेल्फी घेण्यासाठी त्यांना गराडा घातला. महिला डॉक्टरांनी घोषणाही दिल्या. एकच गर्जना, आमदार होणार डॉक्टर अर्चना, काय म्हणता लातूरकर, आता डॉक्टर अर्चना पाटील चाकूरकर या घोषणांनी कस्तुरी मंगल कार्यालय दणाणून सोडले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.